अमरावती शहरातील सर्वात वर्दळीचा रस्ता गौरक्षण चौक ते राजापेठ मेन रोड याची स्थिती जाणून घेण्यासाठी थेट घटनास्थळावर आमच्या प्रतिनिधींनी जाऊन चित्रीकरण केले आहे. अमरावती शहरातील अंबापेठ, मुधोळकर पेठ, बालाजी प्लॉट आणि जनार्दन पेठ या भागातील रहिवाशांनी प्रशासनाकडे एक गंभीर तक्रार केली आहे. गौरक्षण चौक ते राजापेठ हा मुख्य रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून डांबरीकरण पूर्णपणे उखडले आहे. या रस्त्यावर बारा ते पंधरा मोठी हॉस्पिटल्स आहेत, त्यामुळे रोज मोठ्या संख्येने रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक या रस्त्याचा वापर करतात. खराब रस्त्यांमुळे रुग्णवाहिकांना अडथळे येत आहेत आणि रुग्णांना त्रास सहन करावा लागत आहे. याशिवाय या परिसरात एच व्ही पी एम, अंबादेवी मंदिर आणि एकविरा देवी मंदिर सारखी प्रमुख ठिकाणे आहेत. आगामी नवरात्रीच्या उत्सवासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी येत असतात. खराब रस्त्यांमुळे भाविकांनाही अडचणी येऊ शकतात. स्थानिक रहिवाशांनी एकत्र येऊन प्रशासनाला निवेदनं दिले आहेत. त्यांची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की या रस्त्याचे डांबरीकरण त्वरित करावे. अमरावतीकरांची ही मागणी अत्यंत रास्त आहे. शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अशा महत्त्वाच्या रस्त्यांची दुरुस्ती त्वरित होणे गरजेचे आहे. आता पाहूया प्रशासन या मागणीकडे किती गांभीर्याने लक्ष देते आणि नागरिकांना दिलासा कधी मिळतो.